साईराम आणि मालती यांना तीन मुलं होती. तिघेही खूप सुसंस्कृत आणि सभ्य होती. एक एक करून तिघांचीही लग्न झाली आणि घर हिरवेगार झाले. तिन्ही मुलगे त्यांच्या आईच्या प्रत्येक शब्दाचे पालन करत होते. पण त्यांच्या बायका आल्यानंतर त्यांच्या आयुष्यात काही बदल येऊ लागले. मालती मोठी सून चंद्रिकाला म्हणाली, सुनबाई, तुझ्या वडिलांनी फळं आणली आहेत, ते चार भाग कर आणि सर्वांना वाटून दे. चंद्रिकाला वाटले,
जेव्हा मला फळे वाटायची असतात तेव्हा मी आधी माझा वाटा काढावा, कोणाला कसे कळेल?
तिने त्यातून काही फळे काढली आणि शांतपणे खोलीत ठेवली. तिने उरलेली फळे चार भाग केली आणि म्हणाली,
माझी गोरी सिया, तुमची फळे घ्या.
सर्वांनी फळे घेतली. राम जेव्हा घरासाठी काहीतरी आणायचा तेव्हा ती सर्वांसाठी एक डब्बा आणायचा आणि नंतर ते चार भागांमध्ये समान वाटले जायचे. घरात फक्त दोन कमावते मुलगे होते. धाकटा मुलगा नोकरीची तयारी करत होता. या दिवसात मालतीने घरातील मोठी सून असल्याने चंद्रिकाला सामान वाटण्याचे काम दिले होते. एके दिवशी चंद्रिका हसत म्हणाली,
अरे, आज वडील गरमागरम इमारती आणल्या आहेत. मीरा, तुला खूप दिवसांपासून गोड पदार्थ खाण्याची इच्छा होत होती ना? मी लवकरच तुला वाढेन. पण आधी मी स्वतःसाठी थोडे कापून घेईन. मी आणि डुगू नंतर पोटभर जेवू.
चंद्रिका इमारती पटकन तिच्या डब्यात लपवून ठेवते आणि उरलेले इमारतीचे चार भाग करते. सिया गोरीला म्हणाली,
दीदी, आपल्या मिठाई खूप आधी संपल्या आहेत, पण आज मी चंद्रिका दीदीला डब्यातून इमारती काढून खाताना पाहिले.
तुला आठवतंय का, मागच्या वेळी तिनेही द्राक्षे खाल्ली होती. तिने आंबे घेतले होते आणि उरलेल्या द्राक्षांपासून मनुके बनवलेले होते आणि आपण ते फक्त एका चाव्यात संपवले होते. मी दीदीला स्वयंपाकघरात गोष्टी लपवताना अनेकदा पाहिले आहे. मला दीदीवर लक्ष ठेवावे लागेल.
असे दिसते.
एकदा आंब्याचा हंगाम होता आणि साईराम आंब्याचा डबा घेऊन आला होता. गावात आंबे स्वस्त मिळतात. दरवेळीप्रमाणे यावेळीही चंद्रिकाने सुमारे 2 किलो आंबे आगाऊ चोरले आणि बाकीचे ठेवले. यावेळी सिया आणि गौरीने तिला चोरी करताना पकडले. सिया रागाने ओरडली,
दीदीने पेटीतील आंबे काढून ठेवले आहेत, पण चंद्रिका, तू चोरून तुझ्या खोलीत ठेवलेल्या आंब्यापैकी तिचा वाटा कोण देईल?
ती घाईघाईने म्हणाली,
का तू चोरी केलीस? कोणी चोरी केली? मी काय तुला चोर दिसते का? माझ्यावर तुम्ही सार्वजनिकरित्या आरोप करत आहात.
मी स्वतः दीदीला आंबे चोरताना पाहिले आहे. आंबे नाहीत ती.
ती इमारती, द्राक्षे आणि देव जाणो आणखीन काय काय चोरते आणि ते तिच्या खोलीत घेऊन जाते.
बनावट राग दाखवत चंद्रिका म्हणाली,
चांगुलपणाला मर्यादा नसते. माझी म्हणते तर मी तुला एक धडा देईन, नाहीतर मी काय शिकले आहे दीदी? बाबा जे काही आणतात त्यावर आपल्या सर्वांचा अधिकार आहे, म्हणून त्या गोष्टी समान वाटल्या पाहिजेत. पण तू आंबे चोरून तुझ्या खोलीत घेऊन जातेस.
अरे देवा, हे सर्व ऐकण्यापूर्वी माझे डोळे का बंद होत नाहीत? जर आज माझे आईवडील गरीब नसते तर मी ते सहन करू शकली नसते. शपथ घेते की तू मला आंबे चोरताना पाहिले नाहीस. अरे बहू, ते राहू दे. तू इतक्या छोट्या गोष्टींवरून का गोंधळ घालत आहेस?
मी साधी आहे म्हणूनच या घरात मला कोणी समजत नाही.
मग फक्त गौरी तिच्या खोलीत गेली आणि तिथे लपवलेले आंबे उचलले. गौरी आंबे दाखवताना म्हणाली,
आता मला हे देखील सांग दीदी, जर हा आंबा नाही तर तो काय बटाटा आहे का? आणि तो तुझ्या खोलीत कसा आला?
चोरी पाहून सर्वांना राग आला. चंद्रिकाचा चेहरा फिका पडला. तिला सांगायला काहीच उरले नाही. राम म्हणाला की आजपासून मी या घरासाठी काहीही खरेदी करणार नाही. आता घरातील सामान आणण्याची जबाबदारी तिन्ही मुलांची असेल. हे तिन्ही असल्याने ते सामानही आणतील. त्यानंतर किमान कोणीही घरातल्या स्वतःच्या वस्तू चोरणार नाही असा विचार करून तिन्ही सुना काळजीत पडल्या. तीन भावांपैकी मोठा भाऊ मोहर एका कारखान्यात काम करायचा. त्याचा धाकटा भाऊ अशोक एका गृहस्थाकडे हिशोब ठेवायचा आणि सर्वात धाकटा राहुल अजूनही सरकारी नोकरीसाठी शिकत होता. दोन्ही भाऊ त्याच्या बाबूजींना पैसे द्यायचे. महिन्याचा खर्च त्यांची जबाबदारी होती. चंद्रिका पटकन म्हणाली, बाबूजी ठीक आहे, मोठ्या भावाचा वाटा तिन्ही भावांमध्ये वाटून घ्या.
कसला वाटा दीदी? त्याला फक्त 8,000 रुपये मिळतात आणि तेही तो बाबूजींना देतो. दीदी, फारसे काम नाहीये आणि तुला चांगलं माहिती आहे की मला पुढे शिकायचं आहे आणि त्यासाठी मला पैसेही हवेत. जो चोरी करेल तो सामान आणेल. उलट चोर पोलीस अधिकाऱ्याला शिव्या देतो. तुम्ही लोक चोरी करता आणि माझ्यावर दोषही लावता. मला वाटतं ते तुमचेच षडयंत्र आहे. तुम्ही दोघांनी आंबे चोरले असतील आणि माझ्या खोलीत ठेवले असतील. चला शपथ घ्या की तुम्ही आंबे चोरले नाहीत.
अरे देवा, एवढा मोठा कलंक! आता मी तुमच्यासोबत या घरात एक क्षणही राहू शकत नाही. साईराम त्याच्या सुना भांडताना पाहत होता. त्याला माहीत होते की त्याच्या दोन्ही धाकट्या सुना चांगल्या आहेत आणि मोठी सून वाईट आहे. ती चोरी करते. बऱ्याचदा साईरामच्या खिशातून पैसे गायब झाले होते, पण कुटुंबातील बाबी कुटुंबातच राहाव्यात असा विचार करून त्याने पैशांच्या चोरीबद्दल कोणालाही सांगितले नाही.
एकदा मालतीच्या पायातली साखळ सुद्धा चोरीला गेली होती. तेही चंद्रिकाच्या खोलीतच सापडली होती. पण त्यांना वाटले की हा मुलांचा दुष्कर्म आहे, पण आता तिला धडा शिकवण्याची वेळ आली आहे. साईराम रागाने म्हणाला, चंद्रिका बहू, शांत व्हा. जर तुम्हाला आमच्यासोबत राहायचं नसेल तर ठीक आहे, तलावाजवळील
घरी जा आणि तिथे तुमच्या राहण्याची व्यवस्था करा.
वा बाबूजी, तुम्ही चांगला निर्णय घेतला आहे. माझ्या नवऱ्याची सर्व कमाई तुमच्यावर खर्च झाली आहे आणि आता तुम्ही आम्हाला तलावाजवळ पाठवत आहात. जर तुम्हाला आम्हाला तलावावर पाठवायचे असेल तर या दोघांना पाठवा. मी इथून कुठेही जात नाही आणि जर तुम्हाला हवे असेल तर तुम्हीही जाऊ शकता त्या तलावावर.
त्यांच्या पूर्वजांचे होते. त्यांचे घर त्यांच्या तलावाजवळ आहे. पुश्तैनीमध्ये एक मातीचे घर होते, जे वर्षानुवर्षे बंद होते. साईरामने सून सिया आणि गौरीला सांगितले,
जा आणि तलावाजवळील घर स्वच्छ करा. आता आपण तिथेच राहू.
चंद्रिका आणि मोहन वगळता सर्वजण तलावाजवळील घरात गेले. मोहन एका कारखान्यात काम करायचा. त्याला त्यातून 12,000 पगार मिळायचा. त्यापैकी तो साईरामला 5,000 आणि अशोकला 8,000 द्यायचा आणि हा घर खर्च होता. चंद्रिका बडाई मारत म्हणाली,
आता मी बघेन या वयात घर कसे चालेल. मला चोर म्हणणारे लोक इतके मोठे आहेत.
पण गौरी आणि सिया काळजी करू लागल्या. ते सर्व या मातीच्या घरात कसे राहतील आणि घर कसे चालेल? उत्पन्न 8,000 आहे आणि अरे
अरे अरे, कोणीतरी मला खोकल्यासाठी औषधही आणून द्या रे. माझ्या फासळ्या खोकल्याने दुखत आहेत.
साईराम काळजीने म्हणाला,
बाई, मी तुला काय सांगू, पैसे खूप आधीच संपले आहेत. मी सामान कुठून आणू? मोहन माझ्यासोबत होता, घर सहज चालू शकत होते. तो त्या दिवशी असेही म्हणाला की त्यानंतर माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करू नको.
साईरामचे बोलणे ऐकून सर्वांना काळजी वाटू लागली. सिया आणि गौरी एकमेकांशी बोलू लागले.
दीदी, बाबूजी आता कमावत्या वयाचे नाहीत आणि अशोक भाई साहेबांचा पगार उदरनिर्वाह करण्यासाठी पुरेसा नाही. आता आपल्याला काहीतरी करावे लागेल असे वाटते. तरच आपले घर खर्च भागतील, तरच राहुल आणि मी आपला अभ्यास पूर्ण करू शकू. आपल्या खूप समस्या आहेत. आपण अभ्यासाची
इतकी काळजी का करत आहात? आपण आपला अभ्यास का सोडत नाही? दीदी, मी अभ्यासाच्या खर्चासाठी माझी लग्नाची अंगठी विकली. मी त्यासह अभ्यास करते आणि मी त्याला शिकवणी देखील देते.
दुसऱ्या दिवशी सकाळी सिया उठून बाहेर पडली आणि तलावाच्या काठावर कुदळीने खोदायला लागली. तिला असे खोदताना पाहून मालतीने विचारले,
तू काय करत आहेस बहू?
माझी मी एक जमीन बनवत आहे. मी त्यात भाज्यांचे बियाणे लावीन, जेणेकरून आपण आपल्याकडून पिकवलेल्या ताज्या भाज्या खाऊ शकू. यामुळे आपल्या भाज्यांचा खर्च वाचेल आणि तलाव आपल्या सोडलेल्या शेतीला पाणी देईल.
हे ऐकून मालती खूप आनंदी झाली. ती म्हणाली, ठीक
आहे, आमच्या गावात बरेच शेतकरी आहेत, मी त्यांच्याकडून बियाणे आणते.
सियाला काम करताना पाहून गौरीनेही तिच्यासोबत खोदकाम सुरू केले. दोन्ही सुनांनी तिथे खोदकाम केले आणि अनेक प्रकारच्या भाज्या लावल्या. सुपीक मातीमुळे बियाणे खूप लवकर अंकुरले. एके दिवशी राहुल आणि सिया तलावाजवळ बसून बोलत होते, तेव्हा त्यांना एक लहान मासा त्यात उड्या मारताना दिसला. सिया आनंदाने म्हणाली, राहुल,
आपल्या तलावात मासे आहेत.
हो सिया, पावसाळ्यात या तलावात लहान मासे जन्माला येतात. गेल्या वेळी गावकऱ्यांनी किती मासे पकडले आणि घेऊन गेले, तू पाहिले नाहीस का?
सियाने थोडा वेळ विचार केला आणि म्हणाली, कदाचित
आम्हाला तेव्हा ते हे लक्षात आले नसेल. राहुल, आम्ही त्यात लहान मासे ठेवू नका, तर मोठे मासे ठेवू, जेणेकरून आम्ही त्यात मत्स्यपालन व्यवसाय सुरू करू.
तुम्हाला माहित आहे की तुम्ही यातून खूप कमाई करू शकता. तुझ्याकडे खूप बुद्धिमत्ता आहे. आधी तुम्ही भाज्या पिकवल्या आणि आता मत्स्यपालन. मी बाबूजींशी याबद्दल बोलेन.
आणि आता क्षणार्धात 12,000 गोष्टी उडून जातात. त्याशिवाय मोहनचे कामही संपले. घरात उपासमारीची परिस्थिती आली आहे. त्यांचा 3 वर्षाचा मुलगा डुगू इतका आजारी पडला की त्याच्या उपचारासाठीही त्यांच्याकडे पैसे नव्हते. चंद्रिका मोहनला म्हणाली,
तू एकदा तलावावर जाऊन तुझ्या बाबूजी आणि तुझ्या भावांशी का बोलत नाहीस? त्यांच्याकडून
काही पैसे का घेत नाहीस? जर
तू डुगूला डॉक्टरकडे नेले नाहीस तर त्याची प्रकृती आणखीन बिकट होईल.
मी त्यांच्याकडे कसे पैसे घेऊ? आज तू चांगली राहिली असतीस तर मला माझ्या भावांपासून वेगळे राहावे लागले नसते. हे सर्व तुझ्या कर्माची फळं आहेत. तुला कुटुंबापासून वेगळं राहायचं होतं, बरोबर ना? म्हणून आता वेगळी राहा. मी ऐकले आहे की दोन्ही सुना तलावाजवळ भाज्या पिकवत आहेत आणि विकत आहेत. तलावात मासेमारी देखील सुरू झाली आहे. दोन्ही सुनांनी मत्स्यपालन व्यवसाय सुरू केला आहे. तुम्ही
पाहिलत का? चंद्रिका रडू लागली आणि म्हणाली,
मी त्यांच्या पाया पडेल. मी जाऊन माफी मागेन, पण तू माझ्या मुलाला वाचव. जर माझ्या डुगूला काही झाले तर मी जिवंतपणे मरेन.
मोहन आणि चंद्रिका साईरामकडे गेले आणि म्हणाले,
बाबूजी, डुग्गू आजारी आहे. माझी नोकरी गेली. घरात एक पैसाही शिल्लक नाही. तुम्ही इथे भाज्या पिकवत आहात आणि विकत आहात. मासेही चांगले वाढत आहेत. जर तुम्ही मला काही पैसे दिले असते तर आम्ही डुगूला रुग्णालयात घेऊन गेलो असतो.
मोहन, हे सर्व माझे नाही, ते माझ्या दोन्ही सुनांचे आहे. त्यांनी तलावाच्या काठावर स्वतःच्या मेहनतीने भाज्या पिकवल्या आहेत आणि विकत आहेत आणि हे मासे देखील त्यांच्या कष्टाचे फळ आहेत. किमान कोणीही चोरी करत नाही. त्यांच्याकडून पैसे मागा, माझ्याकडून नाही. तुम्ही लोकांनी त्यांना स्वतःच्या घरातून बाहेर फेकून दिले, मातीच्या घरात पाठवून दिले. यावेळी दोन्ही सुनांनी मासे विकून घर बनवले.
बाबूजी, मी खूप मोठी चूक केली आहे. तुम्ही जी काही शिक्षा द्याल मी ती भोगण्यास तयार आहे. आता माझ्या डुगूला उपचारांची गरज आहे, नाहीतर तो मरेल.
सिया आणि गौरी चंद्रिकाचे संभाषण ऐकत होत्या. ते दोघेही तिच्याकडे घाईघाईने आले आणि म्हणाले,
डुगू खूप आजारी आहे आणि दीदी, तू आम्हाला सांगण्याची गरज वाटली नाही का तुला? आम्हाला इथे येऊन इतके दिवस झाले आहेत, आम्ही आमच्या आई वडिलांनाही भेटलो नाही. तू आम्हाला असे का त्रास दिलास? आता लवकर जाऊया, आपल्या डुगूला डॉक्टरांकडे घेऊन जावे लागेल.
हे ऐकून चंद्रिकाच्या डोळ्यात पाणी आले. ती म्हणाली, मी मूर्ख होते आणि थोड्याशा लोभामुळे चोरी केली, ज्यामुळे मी माझे कुटुंब गमावले. कदाचित ही माझ्या कृत्याची शिक्षा असेल.
ते सर्व विसरून चल दीदी, चला डुगूला रुग्णालयात घेऊन जाऊया.
त्यांनी डुगूला गाठले आणि त्याला रुग्णालयात नेले. वेळेवर उपचार मिळाल्यानंतर तो काही दिवसात बरा झाला. सिया आणि गौरी चंद्रिकाला म्हणाल्या,
दीदी, आपण पुन्हा पूर्वीसारखे घरात एकत्र राहू शकतो का?
हे ऐकून चंद्रिकाच्या डोळ्यात पाणी आले. ती म्हणाली, तुम्ही दोघेही खूप चांगले आहात. तुम्ही मला माफ केले आहे. आता मी मागील चुका कधीही पुन्हा करणार नाही. साईराम हे पाहून आनंदित झाला.
माझ्या तळ्याजवळ राहणाऱ्या सुना पाहून मला अभिमान वाटला. आता तुम्हीही इथेच राहा आणि या दोघांना मदत करा.
मग संपूर्ण कुटुंब तळ्याजवळ आनंदाने एकत्र राहू लागले.